सोम प्रदोषला करा हे उपाय, मिळेल महादेवाची कृपा. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही इच्छापूर्तीसाठी, दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी रुद्राभिषेक करू शकता. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्राभिषेक करणे हा एक खात्रीशीर उपाय मानला जातो. यामुळे तुमची प्रगती होईल आणि सर्व ग्रहदोष दूर होतील. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान शिवाची पूजा करा आणि त्यांना जव अर्पण करा. प्रदोष पूजेच्या दिवशी भोलेनाथांना जव अर्पण करा. तुमची संतती सुखाची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. सोमप्रदोषचे व्रत ठेवावे आणि महादेवाची पूजा करावी. पूजेदरम्यान शिवलिंगाला अखंड तांदूळ अर्पण करा. तांदळाचे दाणे अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्रदोष दूर होतो. जीवनात सुखसोयी आणि सुखसोयींमध्ये वाढ होते. शिवाच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात. सोमप्रदोष किंवा सोमवारी योग्य विधी करून भगवान शिवाची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. सोमप्रदोषच्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्ही भगवान shiv यांना गाईच्या दुधाने अभिषेक करावा. असे म्हटले जाते की जेव्हा चंद्रदेव शापाने ग्रस्त होते तेव्हा त्यांनी भगवान शिवाची पूजा केली. शिवाच्या कृपेने ते त्या पापांपासून मुक्त झाले. सोमप्रदोषच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शिवमंत्राचा जप केल्याने आणि गाईच्या दुधाने शिव अभिषेक केल्याने कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. प्रदोष तिथीला शिवपार्वतीची एकत्र पूजा करा. ओम गौरी शंकराय नमः ह्या मंत्राचा जप करा आणि तुमच्या क्षमतेनुसार मंदिरात दान करा. ह्या उपायाने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील, तर जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी भगवान शिवाची योग्य पूजा करावी. अशा प्रकारे पूजा केल्याने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांचे प्रायश्चित्त होते. प्रदोष व्रताच्या दिवशी कच्चे दूध घ्या, त्यात काळे तीळ घाला, श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा आणि भगवान शिवाचा अभिषेक करा. ह्या उपायाने पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासोबतच पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठा चारही दिशांना वाढेल आणि संपत्तीचा मार्ग मोकळा होईल.
सोमप्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला अक्षत अर्पण केल्याने संपत्ती, आनंद आणि समृद्धी मिळते. फक्त तांदळाचे दाणे तुटलेले नाहीत याची काळजी करा. सोमप्रदोषच्या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र आणि हरसिंगारची फुले अर्पण केल्याने सुंदर आणि चांगल्या वर्तनाची जीवनसाथी मिळते आणि घरात आनंद, समृद्धी सतत वाढत राहते. जर तुम्हाला प्रत्येक वेळी मुलाखतीत अपयश येत असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगाला एक काळी मिरी अर्पण करा आणि दुसरी काळी मिरी मुख्य दरवाजाच्या चौकटीवर ठेवा आणि त्या दाराच्या काळी मिरीवर आपला उलटा पाय ठेवून मुलाखतीसाठी गेला तर असे मानले जाते की ह्यामुळे तुम्हाला विजय मिळवण्यात मदत होईल. जर तुम्हाला तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल आणि त्यांच्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमप्रदोषच्या दिवशी शमीची पाने स्वच्छ पाण्याने धुवा आणि ती शिवलिंगाला अर्पण करा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा 11 वेळा जप करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच तुमच्या शत्रूपासून मुक्तता मिळेल. जर तुम्ही एखाद्या खटल्यात अडकला असाल आणि त्यामुळे तुमच्या समस्या कमी होण्याऐवजी वाढत जात असतील तर सोमप्रदोषच्या दिवशी प्रथम धतुऱ्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवा, नंतर ती दुधाने धुवा आणि शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला खटल्याच्या त्रासातून बाहेर पडण्यास मदत होईल. तुमचे आरोग्य चांगले राहण्यासाठी सोमप्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात जा आणि भगवान शिवाला सुका नारळ अर्पण करा आणि तुमच्या आरोग्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी जा तुम्ही शिवमंदिरात नारळ अर्पण करायला गेला तर ते आणखी चांगले होईल. प्रदोषच्या दिवशी असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणण्यासाठी प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला मध मिसळलेले दही अर्पण करा आणि हात जोडून भगवान शिवाची प्रार्थना करा. या दिवशी भगवान शिवाला दही आणि मध अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. नंबर 14, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल मानसिक त्रास होत असेल तर सोमप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जा किंवा घरी भगवान शिवाच्या मूर्ती किंवा चित्रासमोर बसून आणि दीर्घ श्वास घेत ओम शब्दाचा 5 वेळा मोठ्याने जप करा.
नंबर 15, तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात जावे आणि भगवान shiv आणि देवी पार्वतीवर 7 वेळा पवित्र धागा म्हणजेच मौली गुंडाळा आणि 7 वेळा गुंडाळताना मध्येच धागा तोडू नका हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही ते 7 वेळा गुंडाळता तेव्हा फक्त तुमच्या हाताने तो धागा तसाच ठेवा, गाठ न बांधता. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकरच दूर होतील आणि तुमचे नाते अधिक गोड होईल. नंबर 16, तुमच्या कुटुंबाच्या शांती आणि आनंदासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जावे आणि एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावा. तुपाचा दिवा देवांना प्रसन्न करण्यासाठी असतो, तर तेलाचा दिवा एखाद्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी असतो. तसेच तुपाच्या दिव्यात कापसापासून बनवलेली उभी पांढरी वात आणि तेलाच्या दिव्यात पडलेली लाल वात ठेवा. प्रदोष काळात हे उपाय केल्याने तुमच्या कुटुंबात सुख शांती राहील. नंबर 17, तुमच्या कोणत्याही विशेष कामाच्या यशासाठी सोमप्रदोषच्या दिवशी दुधात थोडीशी केसर मिसळून शिवलिंगाला अर्पण करा आणि दूध अर्पण करताना मनात ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. जर तुम्हाला व्यवसायात गुंतवणूक करण्यात काही अडचण येत असेल तर प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला 11 बेलाचे पाने अर्पण करा. असे केल्याने व्यवसायातील गुंतवणुकीशी संबंधित तुमच्या सर्व समस्या लवकरच दूर होतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.